Maha Krushidarshan मध्ये तुमचे स्वागत. आज नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस शुक्रवार. पाहुयात राज्यातील हवामानविषयीचे आताचे महत्त्वाचे अपडेट्स. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार आजपासून विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाला पोषक वातावरण निर्माण झाले असून या भागांमध्ये अनेक जिल्ह्यात अवकाळी पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. राज्यातील थंडी गायब झाली असून आता मात्र कमाल आणि किमान तापमानात चांगलीच वाढ होऊ लागली आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार उत्तर भारताकडून राज्याकडे येणाऱ्या थंड वाऱ्यांचा प्रवाह थांबला आहे. त्यामुळे राज्यातील थंडी पूर्णपणे गायब झाली आहे. दरम्यान विदर्भात चक्रीय स्थिती तयार झाली आहे. याबरोबरच कमी दाबाचा पट्टा विदर्भ ते उत्तर कर्नाटक, तेलंगणा पार करून गेला आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे विदर्भ, मराठवाडा भागात तेरा फेब्रुवारीपर्यंत अवकाळी पाऊस हजेरी लावणार आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये तर विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या सर्व जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरणासह तेरा फेब्रुवारीपर्यंत हलक्या पावसाची शक्यता आहे.